महापालिका प्रशासनाने शहरातील विविध आठ ठिकाणी नो डिजिटल झोन जाहीर केले आहेत. या ठिकाणी कोणताही बॅनर, पोस्टर लावता येत नाही असा आदेश महापालिका आयुक्तांनी काढून देखील त्या आदेशाला सध्या केराची टोपली दाखवली जात आहे. एकीकडे शहराचे विद्रुपीकरण केले जात आहे तर दुसरीकडे शहर स्मार्ट करण्याच्या बाता मारल्या जात आहेत. मात्र त्याच ठिकाणी असे मोठमोठे होर्डिंग्ज, बॅनर लावल्याने यातून काय साध्य होत आहे असा प्रश्न निर्माण केला जात आहे. कालच श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने महापालिका आयुक्तांना छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात नो डिजिटल झोन जाहीर करावा आणि या ठिकाणी कोणताही बॅनर लावू नये अशा मागणीचे निवेदन करण्यात आले. मात्र एक दिवस उलटण्या अगोदरच या ठिकाणी बॅनर लागल्याचे दिसून येत आहे. सर्वत्र बॅनरबाजीला पेव फुटल्याचे चित्र आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे बॅनर तसेच शिवजयंतीचे बॅनर लागले असून याकडे महापालिका प्रशासन, संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष होत असून यावर श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी आणि शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी तीव्र प्रतिक्रिया देताना शहराचे सर्वत्र विद्रुपीकरण केले जात आहे, याकडे महापालिका प्रशासनाने लक्ष द्यावे, अन्यथा स्वतः मध्यवर्ती मंडळाच्या वतीने हे बॅनर काढले जातील आणि घडणाऱ्या घटनेला संबंधित महापालिका अधिकारी आणि महापालिका प्रशासन जबाबदार राहील असा निर्वाणीचा इशारा दिला आहे.
सोलापूर महापालिकेने अनेक दिवसापासून महापालिका आयुक्तांनी आदेश काढलेला आहे, जिथं जिथं नो डिजिटल झोन आहे तिथं डिजिटल बोर्ड लावणे किंवा सोलापूर शहराचा विद्रुपीकरण होणे अशा पद्धतीनं आदेश काढलेला असतानासुद्धा अनेक चौकामध्ये डिजिटल झोन असताना सात रस्ता असू द्या, पार्क चौक असू द्या, छत्रपती शिवाजी महाराज चौक असू द्या, असं विविध भागामध्ये अनेक म्हणजे अनेक लोक म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्याचे कार्यकर्ते अशा ठिकाणी नो डिजिटल झोन ठिकाणी बोर्ड लावून शहराचं विद्रुपीकरण विद्रुपीकरण चालू आहे. परंतु महापालिका आयुक्तांनाच माझं आव्हान आहे, तुम्ही तुम्ही टाकलेल्या आदेशाला लोकांनी केराची टोपली दाखवलेला आहे. आपण स्वतः ग्रासरूटवर स्वतः फिरा, सोलापूर शहराच्या अनेक चौकामध्ये फिरा, किती ठिकाणी सोलापूर शहराचं विद्रुपीकरण झालेलं आहे. मग सात रस्त्याच्या बगीच्यामध्ये सुद्धा अनेक लोकांनी आज महापालिका जागेत.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव महामंडळ यांनी काल महापालिका आयुक्त, त्याबरोबरच जे प्रभारी आयु उपायुक्त आहेत मोरे, यांना काल निवेदन दिलं आहे की नो डिजिटल झोनची कडक अंमलबजावणी करा. त्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज चौकात काही नेते मंडळी आपलं डिजिटल लावून स्वतःची प्रसिद्धी करण्याचे उद्योग करत असतात. तर छत्रपती शिवाजी महामंडळाने जे निर्णय घेतलेला आहे की त्या चौकात कोणीही डिजिटल लावायचं नाही आणि आम्हीसुद्धा मध्यवर्ती महामंडळ म्हणून त्या ठिकाणी डिजिटल लावणार नाही. परंतु या ठिकाणी जर डिजिटल लागत असतील तर महापालिकेने कठोर कारवाई करणं अपेक्षित आहे आणि जर ती कारवाई नाही केली तर महामंडळाला स्वतःहून ते डिजिटल काढावे लागतील आणि त्याच होणाऱ्या परिणामास महापालिका जबाबदार असेल.